ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. महायुतीत लोकसभा विधानसभा लढलो म्हणून युतीसाठी प्रयत्न आहेत. कुणाला कमी लेखत नाही, एकमेकांच्या विरोधात उभं राहू नये ही भूमिका आहे. कार्यकर्त्यांना अडचणीत टाकू नये. सेनेची ताकद मोठी असल्याचा विश्वास आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला आहे.
काही सावंतवाडी शहरात आणि एकंदरीत मतदारसंघात विधानसभेच्या केसरकरांचा करिश्मा चालतो असं भाजपही म्हणतं की थोट श्वेता श्रद्धा राजेंद्र राजघराण्यांसुद्धा तुमचा उल्लेख केला की केसरकरांनी आम्हाला जर सपोर्ट केला तर आम्ही निवडून येऊ शकतो. एकंदरीत युती होणार आहे म्हणजे तुम्ही म्हणताय चर्चा वाटाघाटी होणार आहे. एकीकडे कुडाळमध्ये निलेश राणेंचा करिश्मा चालतो आहे, एकीकडे तुमचा करिश्मा चालतो. ज्यांना त्यांनी मगाशी म्हटलं नाव नाही परंतु आहे करिश्मा, जो कुडाळ मालवणमध्ये निलेश राणे आहेत म्हणून लोक येत आहेत, तुम्ही इकडे असं असताना शिवसेना भाजपकडे महायुतीचाच आग्रह का? लोकांना उत्सुकता आहे की शिवसेने वेगळं लढावं, वेगळ्या निवडणुकांनी जावं सामोरं आणि जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेमध्ये करिश्मा दाखवणारच आहे. मग असं असताना भाजप बरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं म्हणतो तुम्ही दोघंही करिश्मा करता आहात, असं असताना वाटाघाटीत जर तुम्हाला कमी मार्जिन दिलं तर काय भूमिका असेल? कारण
बघा, लक्षात घ्या, केसरकर साहेब जसं म्हटले, आम्ही जेव्हा आमदारकीची निवडणूक लढलो तेव्हा महायुतीत लढलो, खासदारकी महायुतीत लढलो, तर आता स्थानिक स्वराज्य संस्था का लढू नये, प्रयत्न का करू नये? आम्ही सातत्याने काल पण आमच्या तिन्ही सभांमध्ये आम्ही म्हटलं की आम्ही प्रयत्न केले सुद्धा, उद्याचा जो प्रयत्न आहे तो एक एक्स्ट्रा आहे. कोण कोणाची ताकद मोजत नाही आहे, कोण कोणाला कमी लेखत नाही आहे. प्रत्येकजण आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो, आम्ही काहीतरी ऑब्जेक्टिव्ह घेऊन एकत्र आलेलो आहोत, तर एकत्र लढवावं, निवडणूक सोपी होईल, असं आमचं जे काय हे आहे. आणि आम्ही विरुद्ध आम्ही होऊ नये ही आमची भावना आहे. आणि त्याच्यामध्ये ताकदीचा विषय येत नाही साहेब, ताकदीचा येत नाही. प्रत्येकाने आपापली ताकद आपल्याकडे ठेवायची असते, रोज दाखवायची नसते. म्हणून जे काय होईल ते उद्या ठरेलच ना. आणि विषय हा आम्ही एक अलायन्समध्ये लढलेलो आहोत सगळ्या निवडणुका, तर तो टेम्पो तसाच राहिला पाहिजे, ते प्लॅटफॉर्म तसंच राहिला पाहिजे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत, त्यांना कुठे ह्या गोष्टीचं नुकसान होता कामा नये, ही आमची आणि सन्माननीय केसरकर साहेबांची ही भावना आहे की आपल्या तर निवडणुका झालेल्या आहेत, त्यांना का आपण अडचणीत टाकावं, ह्या भावनेतून आम्ही करतोय. आमच्या ताकदीचा ह्याच्यात विषय येत नाही. प्रत्येक माणूस आपला आपला सांभाळून हे सगळं करतो.